नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी सरळ सेवेची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पेपरफुटी प्रकरणं सुरू होते, महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात. आणि यावरच आधारित महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची एक मागणी होती की सरळ सेवेची जी काही गट क ची जेवढी काही महाराष्ट्राच्या विविध खात्यातील शासकीय विभागातील, निमशासकीय विभागातील जी काही पदे आहेत ही सर्व जी आहेत ती MPSCकडून भरण्यात यावीत. आणि MPSCने ही पदे भरण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी होकार दिलेला आहे. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विधानसभेमध्ये या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि आगामी काळात येणाऱ्या महाराष्ट्रातील सरळ सेवेची जेवढी काही गट कची महाराष्ट्रातल्या शासकीय विभागातील गट कची पदे आहेत ती आता MPSCकडून या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, यावरून एक स्पष्ट होते की या ठिकाणी कदाचित गट कचा संपूर्ण पदांसाठी एकत्रित पॅटर्न असेल आणि अभ्यासक्रमसुद्धा या ठिकाणी मित्रांनो बदलला जाऊ शकतो. त्यामुळं जोरात तयारीला लागा. पाहुयात विधानसभेत उपमुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय घोषणा केली.
पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण MPSC कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता MPSC घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की MPSC ने करावं तोही आपण विषय केलेला आहे. त्याला 6-8 महिने याकरता म्हटलेलं आहे कारण MPSC ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण MPSC ने हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.